Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आगामी नवीन वर्ष आणि ख्रिसमस सणाच्या निमित्त महाराष्ट्र राज्य सरकारने चोवीस आणि पंचवीस आणि एकतीस डिसेंबर रोजी दारूची दुकाने, बार आणि रेस्टॉरंटमध्ये वाढीव तास चालू ठेवण्यास हिरवा कंदील दिला आहे. या निर्णयामुळे दारू दुकानांना आणि परमिट रूम पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू राहतील, तर निवडक wine shop, premium liquor outlets आणि विदेशी दारू दुकाने यांच्या सेवा पहाटे एक वाजेपर्यंत वाढवतील. या व्यतिरिक्त पब, बार, रेस्टॉरंट आणि बिअर शॉप देखील पहाटे पाच वाजेपर्यंत खुले असतील. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपाधीक्षक युवराज शिंदे यांनी ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला आणि नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला रात्री उशिरापर्यंत मुदतवाढ देण्यास सरकारच्या मान्यतेची पुष्टी केली आहे. उत्सव पहाटेपर्यंत साजरे करू इच्छिणाऱ्या उत्साही लोकांसाठी हा निर्णय नवीन वर्षाचा आनंद वाढवेल अशी अपेक्षा आहे. या कालावधीत दारूच्या मागणीत झालेली वाढ केवळ उत्सवाच्या परंपरेचंच प्रतिबिंब नाही, तर त्याचे आर्थिक परिणाम देखील आहे. दारूच्या विक्रीमुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसुलात लक्षणीय वाढ होते आणि राज्याच्या आर्थिक फायद्यात मोठा हातभार लागतो. अशा प्रकारे सरकारच्या या निर्णयामुळे भरीव आर्थिक लाभ मिळण्याची अपेक्षा आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.